पहिल्यांदाच कविता सादर करतोय. अण्णा निश्चितच गझल नाही. म्हणे खूप प्रसिद्धी आहे त्याची सोशल मीडियावर, म्हणे खूप प्रसिद्धी आहे त्याची सोशल मीडियावर, पण ओळखत नाही कोणी शहरात माणसाला. ही कसली राजनीती चालू झाली आहे हल्ली, ही कसली राजनीती चालू झाली आहे हल्ली, ठेवले नाही इथे माणसात माणसाला. कुंभमेळ्याच्या गर्दीत त्याला इतकेच कळले आहे, कुंभमेळ्याच्या गर्दीत त्याला इतकेच कळले आहे, मायबापाची सेवा नेते स्वर्गात माणसाला. नुसतेच जरी नसतील जरी फुले तुझ्या स्वागताला, नसतील जरी फुले तुझ्या स्वागताला, फुलता आले पाहिजे काट्यात माणसाला. तू सिंहासारखा गरजत राहा एकटाच असा, तू सिंहासारखा गरजत राहा एकटाच असा, ओळख नसते कधीही कळपात माणसाला. तुझ्या वाट्याचा सूर्य हिसकावला त्यांनी जरी, पुस्तकेच देतात वाटा अंधारात माणसाला. पाऊसही किती वेड्यागत वागला या वर्षी, पाऊसही किती वेड्यागत वागला या वर्षी, पाणी तर देतो तो पण डोळ्यात माणसाला. तो शहाणा जन्मभर निर्मोही जगत राहिला, तो शहाणा जन्मभर निर्मोही जगत राहिला, काढले तरी शेवटी जगाने वेड्यात माणसाला. त्याच्या छातीवर अनेक पदके आणि पुरस्कार लटकले आहेत, पण पाठीवरती थाप मिळावी घरात माणसाला. तिच्या नजरेचे मोरपीस फिरायला हवे हृदयावर, तिच्या नजरेचे मोरपीस फिरत राहावे हृदयावर, बघ किती झळाळी येते प्रेमात माणसाला. सुखाने पाठ फिरवला उडाला तुझाही गराडा, सुखाने पाठ फिरवताच उडाला तुझाही गराडा, साथ देणारा मित्र हवा संकटात माणसाला, साथ देणारा मित्र हवा संकटात माणसाला. धन्यवाद.
माणसातला माणूस कसा शोधला जाऊ शकतो हे आपण आपल्या कवितेतून व्यक्त केलं.